हा सर, काय सांगाल, आज निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे, आपल्या पक्षाने दोन्ही प्रकारचे उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहे आणि कशा पद्धतीची निवडणूक असणार आहे यावेळेस? कोणत्या मुद्द्यावर निवडणूक?
पहिलं तर औसा नगरपालिका हे नगराध्यक्षपद OBC महिला असं सुटलेलं आहे. त्यामुळं आम्ही OBC समाजातील अत्यंत सुशिक्षित एक सुशील महिला या निमित्तानं ज्या उच्च विद्याभूषित आहेत, स्वतः डॉक्टर आहेत, त्यांचे पती डॉक्टर आहेत, त्यांचे घर पूर्ण भारतीय जनता पार्टीचा जुना परिवार आहे, त्याच्या सासूबाई आमच्याकडे नगरसेवक होत्या, त्या घरामध्ये आपण उमेदवारी दिलेली आहे. त्यांचं नाव डॉक्टर ज्योती महादेव बनसोडे हे असून ह्या मूळच्या औशाच्याच आहेत आणि आम्हाला आनंद आहे की भारतीय जनता पार्टीच्या जुन्या कार्यकर्त्यालाही न्याय दिला आहे आणि दुसरीकडे मूळ OBCला पण आम्ही या निमित्तानं उमेदवारी दिलेली आहे. आज आम्ही पूर्ण उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. आज छाननी होईल आणि चित्र तुमच्यासमोर उद्या येणारच आहे. पण या निमित्तानं तुम्ही जो मुद्दा मांडला की तुमची निवडणूक कुठल्या मुद्द्यावर असणार आहे, आमची निवडणूक फक्त आणि फक्त विकासाच्या मुद्द्यावर असणार आहे. न जात पर न धर्म पर मोहर लगाएगी औसे की जनता, ओनली विकास पर और ओनली कमल पर. कारण मागच्या 5 वर्षामध्ये औशाची जनता उघड्या डोळ्यांना विकास बघते आहे. त्यापूर्वीच्या काळामध्ये विकासाला विळखा घालणारा अजगर कसा बसला आहे तेही जनतेनं बघितलेलं आहे आणि त्याचाच नायनाट करण्यासाठी औशाची जनता आतुर आहे. आमची निवडणूक पूर्णपणे वन साईड आहे. आम्हाला कोणी विरोधक आजच्या तारखेत दिसत नाही.
भारतीय जनता पार्टीचा जय असो. भारतीय जनता पार्टीचा जय असो.